मांद्रे आमदार जीत आरोलकर मांद्रे उदरगत संस्था आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एस सी समिती यांच्या संयुक्त विद्यमाने मांद्रे दीनदयाळ सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एस सी समाज संमेलनाचे आयोजन करण्यात आले या संमेलनाला हास्य चित्रपट अभिनेते पृथ्वीराज प्रताप कांबळे आमदार जीत आरोलकर एस सी समाज संस्थेचे अध्यक्ष रामनाथ पवार चोपडे आगरवाडा सरपंच हेमंत चोपडेकर आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी आमदार आरोलकर यांनी चोपडे सर्कल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पुतळा उभारण्याची घोषणा केली तसेच सर्व समाजाच्या बरोबरीने एस समाजाला प्रगतीच्या समान स्तरावर नेण्यासाठी प्रयत्नशील राहण्याची ग्वाही दिली कार्यक्रमात शिक्षण आरोग्य क्रीडा आणि पारंपरिक व्यवसाय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या एस सी समाजातील व्यक्तींचा सत्कारही करण्यात आला कोण कशें खूप चलता तें कळटा म्हाका पूण आयज त्या दिसा सांगलें जाल्यार आयज जाहीरपणा सांगता हांव माझ्या मामागे घर मेदुडे हांव माझे घर शिंगळे आरवे आणि लहान असताना हा खूप लहान असं आणि सांभाळपण महिला आसात आनी अभिमाना सांगता लहान असताना त्यांच्यानी खेळला त्यांच्या लहान असताना तो जाताना पहिला आणि हे कोणी केलं हे तुमच्या समाजाच्या नाही केलं सो अभिमान माझा तू त्यांच्यानी सांभाळ आणि दोघांक दुसऱ्या नावाने हे करतले पण आयज त्यांचे नाव विद्या बाबुराव जाधव आणि सुलक्षणा सूर्यकांत पुरस्कर काल

तुम्ही जर लहान असताना मला तुमच्या समाजातील लोकांना पहिला तर आज माझी जबाबदारी आयज ज्या स्थानाचे असा त्या स्थानाचे हंगासर पावपाक म्हणजे खरी तरी वाटो त्यांचो असा सो त्याला लागून आज मेजर सत्कार त्यांचे होणार आहे ते माझं तुम्हाला सांगितलं आहे सो ही दोन महिला इकडे आहे दुसरे चौदा एप्रिल आमचं दोघा आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि वर्षाच्या वर्षा आम्ही पणजे साजरे करतात सो माका दिसता की माझ्या मतदारसंघात जावचे आणि माझे जर इच्छा असा हांगा जावचे जाल्यार तुमची सगळ्यांची इच्छा असतली की बाबासाहेब आंबेडकरांचं जयंती ही मांद्रे मतदारसंघात जावची जावची हो ना व्हडले जावची हो ना ताका हांवें काही निर्णय माझे फाटी घेतलेले आसात आणि हांव आयज घोशणा करता ओपनली मतदार संघात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे पुत्याची स्थापना ही चौदा एप्रिलाच्या पहिली जातली आणि ही मतदार मतदारसंघ आणि चोपडे सर्कलाचे जाती ह्या गोष्टी खरं म्हटलं विचार ह तिचे आल्यावर मग डॉक्टर मारला म्हटला पुढे आल्यानंतर असं तर मी ऍक्च्युली आयज हा अनाऊन्स करतोच असलो की बाबासाहेब आंबेडकरांचं स्थापना मी करतले म्हणून आणि मोठ्या प्रमाणात करतले पण काही मिसअंडरस्टँडिंग झाल्या कमिटी भीतर त्यांना दिसलं की बाबा हे बाबा असे किती म्हणून आणि माझ्याकडे येऊपाक त्यांच्यानी खूप टाईम काढलं पण काय काय माझं लेट गेलं पण यशस्वी झालं आयज ही लोकांनी डिक्लेअर केला आणि हेचे काम चालू करपाक सुरवात केली आणि आम्ही हे बाबासाहेब आंबेडकरची स्थापनाची कमिटी आहात जी आम्ही कमिटी ऑलरेडी नावा दिली आहात त्याच जोपर्यंत स्थापना झाला तोपर्यंत त्या तो, कमिटीचं अध्यक्ष स्वतः तुमचा आमदार असतो जर तुमची कोकणिका ना गव्हर्नमेंट जमिनीत जर घरं असा जर ती रेग्युलर जातली माझ्या घराच्या अंडर तुमच्या नावारू जातली हे आमच्या मुख्यमंत्र्यान आमच्या गोयच्या सरकारान अनाऊन्स केल्ले आसा सो घाली गरज ना दुसरी गोष्ट मुसुलतेचे क्रिडिटोरीयम स्मशानभूमीचा विषय आला तो जर अशा जाग्यांनी आला सरकारी जाग्याचे असा किंवा कोकणिज जाग्याचे आहात तो तुम्ही माझेकडे घेऊन याचे काढया किंवा मांद्रे मतदारसंघात कितीशी वर्ष झाली स्मशानभूमी नसली आनी खुबशे चॅलेंजीस आसले ते, ते सक्सेसफुली आमी कोणत्या दाखवल्या स्मशानभूमी सरकारच्या जमिनीत आम्ही घेऊन दिली नावा डायरेक्टर पंचायतीचे केले सो कठीण काय ना सगळें पॉसिबल जाता इम्पॉसिबल हे शब्दान आय एम काढशात ज पॉसिबल येतात सो आय एम काढपाचे आणि पॉसिबल करून दाखवले हे कार्य आमचे आणि आम्ही कर उल सगळे एकीकडे योप गरज आयज आय सत्कार करतात जे सुटो करतात महिलांचे सत्कार करतात तसेच तुमचे जे भगी वर्सा एक दोन गोल्ड मेडल घेतला हे म्हाका जेव्हा हो कार्यक्रम ते करता तेव्हा कळलं तुमच्या समाजात गोल्ड मेडल घेतला पी एच डी करता खरंच अभिमानाची गोष्ट आणि तुमकाय अभिमान असं जाय की अशी भुरगी असतात जी वयर सरतात कोण डॉक्टरी करता एम बी बी करता जर हे भुरगी वयर सरतात जाल्यार आमची जबाबदारी तांकां पुशाक करता म्हणून तांचो आयज सन्मान आमी हांगासर करतले खुबशे प्रोफेसरूय आसा आनी कोण कोण आसा तांचे सत्तर आमी हांगासर करतले पूण एक महत्वाचा जो माझ्या काळजात काळजात आली सारखं आणि तो तुमच्या समाजात रिलेटेड हा